नमस्ते मी छावा संघटनेचा प्रदेश उपाध्यक्ष योरेश पवार बोलतोय पवार क्रमांक सहा मधून मनोहर सपाटे नावाचा जो व्यक्ती आहे जो बैबाज आहे अशा व्यक्तींना उद्धव ठाकरेच्या शिवसेनेने पाठिंबा देऊन त्यांना ओबाटा शिवसेना उभाटा पोस्ट पोस्कृत म्हणून मान्यता मान्यता आहे शिवसेनेने तर माझं उद्धव ठाकरेच्या शिवसेनेंना आणि इथं जे स्थानिक नेते आहेत नेते आहेत माझे स्थानिक प अध्यक्ष आहेत त्यांना विनंती आहे दोन दिवसाच्या आत तुम्ही मनोहर सपाटे याचा पाठिंबा काढून घ्यावा अन्यथा आज डेट आहे चहा सात तारखेपासून मी जे पीडित बायका आहेत ज्या ज्याच्यापासून स सपाटीपासून ज्या पीडित बायका आहेत ज्या आठ नऊ बायकांना सपाटीनी जबरदस्तीनी पदाचा किंवा अन्य अध्यक्षपदाचा किंवा संस्थेच्या अध्यक्षपदाचा वापर होऊन त्यांच्यासोबत जबरदस्तीने संबंध ठेवण्याचा जो प्रयत्न होता किंवा जबरदस्तीने संबंध ठेवतात अशा नऊ बायका आहेत त्या नऊ बायकांना लिहून मी पुनम डेट बस पुनम डेट येते नऊ जानेवारीपासून ओपोषणासाठी बसत आहे तसंच त्या पीडितेचे आठ ते दहा व्हिडिओ व्हायरल आहेत त्या पिडितेंच्या नावाने फेसबुक अकाउंट काढून त्याच पिडितेच्या अकाउंटवरून ते व्हिडिओ मी टाट टाटणार आहे तसंच ह्या दोन दिवसात सपाटे हा ज्या ज्या व्यक्तींना बायकांना व्हॉट्सअप किंवा साध्या फोनवरती फोन करून संबंध ठेवण्यासाठी जबरदस्ती करत होता ते फोन टॅपिंग जे आहेत ते दोन दिवसानंतर टाटण्याचा आहे माझी विनंती आहे उद्धव ठाकरे साहेबांना आणि त्यांच्या इकडच्या स्थानिक नेत्यांना की त्यांनी सपाटीचा पाठिंबा दोन आत काढून घ्यावा अन्यथा हे व्हिडिओ ह्या गोष्टी जे आयडिओ आहेत ते मी सोशल मीडियावरती टाकत आहे तसंच उद्धव साहेबांना उद्धव ठाकरे साहेबांना मी ह्या सपाटींना तुम्ही जे पाठिंबा देत आहे जो बईबाज माणूस आहे त्याच्या निषेधार्थ उद्धव साहेबांना मी एक कंडोमचा बॉक्स पुन्हा सेट्स वगैरे जे औषध आहेत ते आणि साडी साड्या मी त्यांना जिप्ट पाठ पोस्टाने जिप्ट पाठवत आहे याची त्यांनी वे नोंद द्यावी